नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवूया झटपट असे मटण करी. तेथे मी अर्धा किलो मटण घेतलं, स्वच्छ धुवून घेतले. आता इकडे आपण कुकरमध्ये दोन चम्मच एवढं तेल टाकायचं आहे. तेल थोडं गरम झालं की एक कांदा टाकूया. मटण तो तीन ते चार पाण्याने अजिबात धुवायचं नाही, फक्त एक पाण्याने धुवायचं. थोडा आपण कढीपत्ता टाकूया. कांदा थोडासा आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आपण एक चम्मच हळद टाकली. त्यानंतर आपण आपलं मटण टाकू याच्यामध्ये. टमाटे मी घेतले छोटे छोटे टमाटे, तर मी असे तीन चार बघा असे अर्धाले भाग करून घेतले. आता एक चम्मच आपण इथे मीठ टाकूया. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यात पाणी आपल्याला डायरेक्ट टाकायचं नाही, नाहीतर मग ना मटणची पूर्ण चव बिघडते. तर आपण पहिले याला छान मिक्स करून घेऊया. छानपैकी बघा मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मिक्स झाल्यानंतर आपण याच्यावर एक ताट मांडूया आणि ताटामध्ये आपल्याला पाणी मांडायचं आहे. आता हे आपण दहा ते पंधरा मिनटं शिजून देऊया. आता आपण घेऊया मसाला बनवून. तर इकडे मी एक वाटी पूर्ण घेतली होती खोबरं, बघा छान असं भाजून घ्यायचे. दोन कांदे छान भाजून घेतलेत. त्यानंतर इकडे लसूण घेतलं, अद्रक घेतली. आता बघा दहा पंधरा मिनटं झालेत, चिकनने मटनने आपलं पाणी सोडले बघा. तर ज्याच्यात हे गरम पाणी झालं ना, हे पण आपण याच्यामध्ये टाकूया. एक वेळा असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि याला झाकण लावून ना आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्यामध्ये मटण एकदम गाळ होतं, व्यवस्थित असं शिजतं. तर आपण तीन शिट्ट्या करून घेऊ. इथे बघा तीन शिट्ट्या करून घेतल्यात, मटण आपलं व्यवस्थित असं गाळ झालंय. कुकर थंड झाल्यानंतर झाकण खोला. हे बघा व्यवस्थित शिजलंय मटण. आता हे ठेवूया साईडला आपण. आता एका टोपामध्ये आपण इकडं दोन चम्मच एवढं तेल टाकायचं. तेल छान गरम होऊन द्यायचं. हे थोडं जाड बुडाचं टोप आहे तर थोडं वेळ लागतो गरम व्हायला. तर तेल गरम झालं की याच्यात टाकू आपण आपला घरगुती मसाला. दोन चम्मच टाकले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण जे वाटण बनवलंय ना काळ्या मसाल्यातलं, ते टाकायचं याच्यामध्ये. वाटण छानपैकी मिक्स करून घेऊया तेलामध्ये.
एक दोन मिनटं आपण हा मसाला छान परतून घेऊया. आता याच्यात आपण टाकूया एक मोठा चम्मच मटण मसाला. त्यानंतर आपण आपलं मटण शिजून घेतलेलं टाकायचं याच्यामध्ये. आणि इकडे आपण दुसरीकडे गरम पाणी करायला मांडले. आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, तर थंड पाणी टाकू नका, नाही तर चव पूर्ण बिघडते. आता तुम्हाला पाणी किती कमी जास्त हवं आहे त्या हिशोबाने पाणी टाका. मी गरम पाणीच टाकलं याच्यामध्ये. आता आपण याला झाकण ठेवून ना हे बघा दहा ते पंधरा मिनटं मी छान शिजून घेतले स्लो गॅसवर. व्यवस्थित असं आपलं बघा मटण शिजलं गेलंय आणि छान असा कलर आलाय. आता गॅस बंद करूया आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तर तयार आहे आपलं झणझणीत आणि झटपट असं मटण करी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.